नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका भरती संदर्भातील पहिली ॲन्सर की आपली लागलेली आहे क्लर्कची आणि आता दुसऱ्या ॲन्सर कीची सर्वजण वाट बघत होते. यामध्येच चर्चा सुरू होती की पंधरा जानेवारीलाच तुमची सेकंड ॲन्सर की प्रसिद्ध होणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी त्या संदर्भात काही पुरावे देखील देण्यात आले होते. कोणी रेकॉर्डिंग दाखवली, कोणी सांगितलं आम्ही व्हिजिट केली. तर पहा मित्रांनो, आपण आठ दिवसांपूर्वीच एक व्हिडिओ तयार केलेला होता आणि त्यामध्ये म्हणजे जवळपास सात ते आठ नोव्हेंबर रोजीचा तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अजूनही उपलब्ध आहे. त्यामध्ये आपण सांगितलेलं होतं की ॲन्सर की लावणं हे बी एम सीचं काम नसून हे टी सी एसचं काम आहे. ॲन्सर की लावणं कोणाचं काम आहे? टी सी एसचं. आता जे काही विद्यार्थी बी एम सीमध्ये त्यांच्या कार्यालयात जाऊन व्हिजिट केली, त्यांनी ज्यांनी संपर्क साधला बी एम सीची आणि त्यांनी सांगितलं होतं की पंधरा जानेवारीला ॲन्सर की लागणार आहे, पण ॲन्सर की ही बी एम सीकडून पब्लिश होत नसून ती टी सी एस कंपनीकडून पब्लिश होते. आणि ॲन्सर कीला का वेळ लागत असतो? कारण की पहिली ॲन्सर की लावणं सोपी आहे, ती अगोदरच तयार असते. तुमची परीक्षा झाल्याबरोबर लगेच दोन तीन दिवसातच ती जाहीर केल्या जाऊ शकते. किमान आता टी सी एस सध्या एकच आठवडा घेत आहे, त्यामुळेच मग मागील काही परीक्षा असो किंवा आपली बी एम सीची परीक्षा असो, त्याची देखील ॲन्सर की एका आठवड्याच्या आत तुमची लागलेली होती. पण जेव्हा सेकंड ॲन्सर की प्रसिद्ध करण्यात येते त्यामध्ये त्यांना जेवढे काही ऑब्जेक्शन गेलेले आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे की बावीस तारखेपर्यंत ॲन्सर की लागल्याच्यापासून आपल्याला वेळ देण्यात आलेला होता आक्षेप घेण्यासाठी. आणि जे काही आक्षेप आपण घेतलेले आहे, काही जणांनी प्रश्नावर घेतले, काही जणांनी पर्यायावर घेतले, तर असे विविध आक्षेप त्यांच्याकडे गेले. आता त्या सर्व आक्षेपांची पडताळणी ही टी सी एसला करावी लागेल. आणि हो, प्रश्नामध्ये काय बदल करायचा, प्रश्न रद्द करायचा का, आणि ते वारंवार त्यांना चेक करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी त्यांना वेळ लागत आहे आणि तो लागलाच पाहिजे, जेणेकरून ॲन्सर कीमध्ये कुठलीही चूक नसावी, म्हणजे कोण्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. कारण की जर लवकर त्यांनी ॲन्सर की लावण्याचा प्रयत्न केला आणि सर्व आक्षेपांची या ठिकाणी पडताळणी व्यवस्थित केली नाही तर नक्कीच दुसऱ्या ॲन्सर कीवर सुद्धा आपल्याला आक्षेप घ्यावे लागतीलच. म्हणूनच त्यांना वेळ लागत आहे, तो म्हणजे आक्षेप हे पाहण्यासाठी की कोणत्या प्रश्नात चूक आहे, कोणता प्रश्न बरोबर आहे. कारण की फक्त शंभर प्रश्न नसून कितीतरी शिफ्टमध्ये परीक्षा झालेल्या आहेत आणि एका शिफ्टमध्ये जवळपास किती प्रश्न होते तुम्हाला सांगण्याची त्याची गरज नाही. तर असे सर्व प्रश्नांची त्या ठिकाणी पडताळणी केल्या जाणार आहे. प्रश्नामध्ये चूक आहे का, पर्यायामध्ये चूक आहे का, विद्यार्थ्यांनी कोणकोणते पुरावे त्या ठिकाणी सादर केले, त्या सर्वांची या ठिकाणी व्हेरिफिकेशन करूनच त्या प्रश्नामध्ये बदल किंवा तो प्रश्न रद्द केला जाऊ शकतो. आणि प्रश्न जर रद्द झाला तर प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या दोन मार्कांचा फायदा हा होत असतो. तर त्यामुळे आणखी ॲन्सर कीला तुमचा वेळ लागू शकतो. ॲन्सर की कधी लागेल हे एक्झॅक्ट कोणीही सांगू शकत नाही. सध्या टी सी एसची जी काही हेल्पलाईनवाले आहे ते देखील आपल्याला हेच सांगतील की तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा आणि त्या वेबसाईटवरच त्या संदर्भात तुम्हाला अपडेट येईल. त्यामुळेच ॲन्सर की कधी लागेल हा प्रश्न आता तुमच्या मनात नको, कारण की तुमची परीक्षा झालेली आहे. यानंतर आता तुमचा टप्पा राहणार आहे तो म्हणजे फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा. तर तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा निकाल हा येऊ शकतो तर तुम्ही कागदपत्रे तयार करून ठेवा आणि दुसऱ्या काही तुमच्या ज्या परीक्षा असतील त्यावर फोकस करा. आता हे ॲन्सर की कधी लागणार आहे, काय लागणार आहे, मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, अंतिम निकाल कधी लागणार आहे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आता पुढे होणारच आहे. फक्त त्याला किती वेळ लागेल हे तुम्हाला कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे दोन तीन दिवस गेले की त्याच्यानंतर तुम्ही अपडेट चेक करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील आहे, त्यावर जाऊन तुम्ही सुद्धा ग्रुपला जॉईन होऊ शकता किंवा बी एम सीची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याला सुद्धा तुम्ही दोन तीन दिवसातून व्हिजिट करू शकता.